कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील जगबुडी नदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आढळून आले गोवंश जनावरांची शिंगे आणि कातडी. गोवंश अवशेष सापडल्याने वातावरण तणावग्रस्त. महाड शहरामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ. चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण. पोलीस प्रशासनाविरुद्ध महाडकरांची नाराजी. माणगावमधील निजामपूरमध्ये ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवरती अठरा वर्षीय तरुणाकडून अत्याचार. अत्याचार प्रकरणी महिलांचा निषेध मोर्चा. आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान. अलिबाग ते रेवदंडा अडुसष्ट किलोमीटर रस्ता सफाई. स्वच्छता अभियानामार्फत चव्वेचाळीस टन कचरा गोळा. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक खळबळजनक घटना समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदी देवणा पूल येथे गोवंश जनावरांची शिंगे आणि कातडी निदर्शनास आल्यामुळे खळबळ उडाली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावरती गोवंश हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. खेडमध्ये मोठ्या प्रमाणावरती गोवंश जनावरांची शिंगे आणि कातडी सापडल्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मोठ्या प्रमाणावरती गोवंश हत्या झाल्याचा संशय देखील व्यक्त केला जात असून खेडमधील नागरिक संतप्त झालेले आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी झाल्यामुळे पोलीस आणि नागरिकांमध्ये बाचाबाची देखील झालेली आहे. पोलिसांना गर्दी हटवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला. अनेक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. परिणामी लोकांच्या भावना तीव्र झाल्यामुळे त्या ठिकाणी जादा पोलीस बंदोबस्त तैनात देखील करण्यात आला आहे. थंडीचा महिना सुरू होताच महाडमध्ये प्रतिवर्षी होणाऱ्या चोऱ्यांचे सत्र पुन्हा सुरू झाले असे बोलले तरी वावगे ठरणार नाही, कारण महाड पोलिसांकडून चोरांचा तपास होत नाहीये. महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीत दोन फ्लॅट फोडल्याची घटना घडली असून इमारतीतील ए विंग मधील चारशे आठ नंबर फ्लॅटमध्ये भाडेतत्वावर राहणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अभिजित झेंडे आणि डी विंग मधील फ्लॅट क्रमांक दोनशे दोन मधील मंगेश देशमुख यांचे दोन्ही फ्लॅट बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी हात साफ केले आहेत. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलीस घटनास्थळी पोचले, परंतु चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. होणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे. महाड शहरामध्ये यापूर्वी अनेक घरफोडी झाल्या असून पोलिसांना मात्र या चोरांचा तपास करणे शक्य झाले नसल्याचे बोलले जात आहे. पोलीस प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न आता महाडकर उपस्थित करत आहेत.
माणगाव तालुक्यातील निजामपूर शहरात ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवरती सुमारे अठरा वर्षाच्या तरुणाने अत्याचार केलाय. या प्रकरणी वीस डिसेंबर रोजी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर माणगाव तालुक्यात या घटनेच्या विरोधात निषेधार्थ पडसाद उमटत आहेत. असाच निषेध मोर्चा निजामपूर शहरातील समस्त महिला भगिनी व त्यांच्या साथीला विविध सामाजिक संघटना आणि समस्त निजामपूर ग्रामस्थ यांच्या माध्यमातून निजामपूर शहरात बावीस डिसेंबर रोजी काढण्यात आला. या मोर्चात आरोपीला फाशी द्या, आजीला न्याय द्या, कडक कारवाई करा अशा मागणीच्या घोषणा देत हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये निजामपूर शहरातील बहुसंख्य महिला वर्ग व विविध समाजाची पुरुष मंडळी देखील उपस्थित होते.
माझं नाव सौ अनया निखिल सूत, मी फिर्यादींची नातसून आहे. हा जो किळसवाणा प्रकार झालाय त्याबद्दल माझी एकच विनंती आहे, महाराजांच्या काळातली शिक्षा चौरंग करावा किंवा त्याला फाशी द्यावी, त्याच्यापेक्षा दुसरी काही शिक्षा नाही. त्याला जन्मठेप वगैरे काही मिळू नये, त्याला फाशी किंवा त्याचा चौरंग करावा हीच आमची एक इच्छा आहे. हे सगळ्यांच्या वतीने मी मागणी करते आणि ही प्लीज पूर्ण करावी अपेक्षा ठेवते.
हा जो निषेध केला आहे तो आजीला न्याय मिळायसाठी केलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून याची जी काही माहिती आहे ती कोर्टाकडे देऊन कोर्टाने ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यावी आणि लवकरात लवकर आजीला न्याय मिळवून द्यावा आणि नराधमाला ही कठोरात कठोर म्हणजे फाशीचीच शिक्षा द्यायला झाली पाहिजे, ही अशी आमची इच्छा आहे. कारण आमच्या मुली आता निजामपुरात सुद्धा सुरक्षित नाही असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे.
आज मोर्चा काढण्याची वेळ का आली त्याचं कारण परवाच्या दिवशी मला असं वाटतं काहीतरी गुन्हा दाखल करण्यात आला, त्याच्यावरती त्याला अटक झालेली आहे असं समजतंय. परंतु जर संथगतीने त्याच्यावरती जी कारवाई आहे ती जर होत असेल तर नक्कीच निजामपूरवासीय पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून प्रशासनावर देखील दबाव आणणं गरजेचं आहे. या ठिकाणचे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा यात जबरदस्त असं लक्ष घालायला पाहिजे आणि हा जो काही आरोपी आहे या आरोपीला कठोर कारवाई, नवे नवे तर आपण आता मोर्चामध्ये ऐकलं असेल की त्याला फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई त्याच्यावर जर केली नाही तर निजामपूरवासीय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत असं मी सर्व निजामपूरवासियांच्या वतीने या ठिकाणी आपणास सांगतो.
महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदी विराजमान झाले. त्यांचे रायगडात आगमन होताच कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत केले गेले. खारपाडात पेण ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावरती महाडकडे जाताना भरत गोगावले यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते ठिकठिकाणी उभे राहून प्रतीक्षा करत होते. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश व उत्साह पाहायला मिळाला. फटाक्यांची आतिषबाजी करून गोगावले यांचे औक्षण व स्वागत करण्यात आले.
यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहूयात.
महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले, ज्यांना अनेक वर्षापासून मंत्रिपदाची प्रतीक्षा होती, आता ते मंत्री झालेले आहेत. रायगडामध्ये ते आलेले आहेत आणि प्रचंड जल्लोष आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि सर्वांच्या मनातले मंत्री आणि पालकमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शेठ, काय सांगाल, आज जागोजागी सत्कार होत आहेत, आपण मुंबईमधून देखील आपण बघितलं विमानतळापासून सत्कार होत आहेत, महाडच्या क्रांतीभूमीमध्ये देखील सत्कार होईल, रायगडच्या भूमीत पाय ठेवलेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
आपल्याला कल्पना आहे की भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, हा श्रीमंतांचा शेठ नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही जी जनता आलेली आहे सगळी माझ्याबरोबर, ही गरीब जनता आहे, गोरगरीब जनता आहे की यांचे आम्ही कामं करतो, यांना भेटीगाठी देतो, यांच्या अडीअडचणी सोडवतो, कोणावरती जर प्रसंग आला तर त्याला सामोरं जात असतो. म्हणून तर एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. आणि आज नुसतीच माझ्या एका मतदारसंघातले नाही आहेत, तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातली लोकं आज प्रत्येक आपापल्या ठिकाणी उभे राहून आमचं स्वागत सत्कार करतायत. मी धन्य आहे की आम्हाला जे एवढं मोठं प्रेम मिळालेलं आहे त्याबद्दल मी समाधानी आहे.
शेठ, महाविकास आघाडीमध्ये आपण होतात, पालकमंत्री पदावरून मोठी ठिणगी पडली होती आणि महाराष्ट्रामध्ये एक राजकीय सत्तांतर देखील झालं होतं. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचं समीकरण किंवा त्याची प्रतिकृती होईल का, काय सांगाल? शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्यामध्ये पालकमंत्री पदामध्ये चढाओढ आहे, रस्सीखेच आहे, वरच्या पातळीवर देखील संघर्ष दिसतोय, काय सांगाल पालकमंत्री पदावर?
असं काय नाही आहे, कारण आम्ही सहाच्या सहा आमदारांनी सांगितलेलं आहे की भरत शेठ पालकमंत्री असावा आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातल्या जनतेची मागणी आहे, लक्ष आलं का, आणि ते होईल अशी आम्हाला खात्री आहे.
शेठ, रायगड जिल्ह्यातली जी बेरोजगारी असेल किंवा फलोत्पादन असेल, रायगड कोकणातील बागा संपूर्णतः उद्ध्वस्त झालेल्या आहेत चक्रीवादळामध्ये, फलोत्पादन आणि रोजगार हमीची योजना मिळालेली आहे, लोकांच्या आशा आकांक्षा खूप पल्लवित होणार आहेत, काय सांगाल या?
आता <clears throat> नुकतंच आम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, अजून मी मंत्रालयात गेलो नाही. थोडं बसून अधिकाऱ्यांकडे चर्चा करून त्याला निधी किती आहे, काय स्कोप आहे, कसा आहे, हे सगळं पाहिल्यानंतरच ते पुढची दिशा ठरवता येईल. परंतु कोकण हा आपला फलोत्पादनाचा अग्रेसिव्ह असलेला भाग भाग आहे आणि त्याच्यामुळे त्याला झुकतं माप दिलं जाईल.
मुंबई गोवा महामार्गावरून आपण आलात, पण जागोजागी खड्डे आहेत, मंत्री म्हणून काय कराल?
करतोय करतोय आपण तो आपण पूर्ण रस्ता करतोय आणि बारमाही व्यवस्थित होईल अशी व्यवस्था करतोय.
मंत्री म्हणून माझ्यासोबत भरत गोगावले होते आणि एकूणच ज्या पद्धतीनं मंत्रिपद मिळालेलं आहे त्याचा जनतेसाठी माझ्याकडून विकासात्मकदृष्ट्या अधिक फायदा कसा होईल याकडे माझं लक्ष असेल आणि पालकमंत्रीपद देखील या ठिकाणी वरिष्ठ नेते निर्णय घेतील, मात्र पालकमंत्रीपद मला मिळेल असा आशावाद भरत गोगावले यांनी व्यक्त केलेला आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांना मंत्रिपद जाहीर झाल्यानंतर त्यांचे कळंबोलीत जंगी स्वागत करण्यात आले. महायुतीच्या खाते वाटपात भरत गोगावले यांना रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन विकास या खात्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मंत्रिपद मिळताच त्यांनी त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले.
रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता गोगावले काय म्हणाले आहेत ते देखील आपण पाहूया.
आदरणीय eknath shinde साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे ज्या मंत्रिमंडळाची, त्याबद्दल मी पहिले माझ्या मतदारसंघातील सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, युवसेना, महिला आघाडी, मित्रपक्ष आणि माझे सर्व मतदार बांधव या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या <clears throat> जिल्ह्यातील असणारे सर्व हितचिंतक त्यांचेही आभार मानतो की ज्यांनी कळत न कळत केलेली सहकार्य मदत आणि त्यामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार म्हणून <clears throat> इथं निवडून आला आणि साहेबांनी मंत्री त्याला केलेला आहे. त्यामुळे ती आठवण, ती जाणीव मला आहे. आणि जिल्ह्यानी जे काय मला योगदान दिलेलं आहे त्या जिल्ह्याला कधी बी आणि मतदारसंघाला विसरू शकत नाही आहे. परंतु ते सांभाळत असताना <clears throat> महाराष्ट्राची पण जबाबदारी आता येऊन पडलेली आहे, तर त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य निश्चितच पार पाडू. आणि साहेबांनी जो काही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनीच त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी निश्चित प्रयत्न करील आणि मी धन्यवाद देतो माझे या सगळ्या तमाम मतदार बांधवांना.
पालकमंत्री पालकमंत्री पदावरनं राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच आहे असं बोललं जातंय, शिवसेनेची काय भूमिका राहील?
<clears throat> मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमच्या नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील. आणि आमचे तीन आमदार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, ह्या वेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि eknath shinde साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नवनिर्वाचित गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे दापोली विधानसभा मतदारसंघातील खेडमध्ये कशेडी बोगदा या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरती खेड तालुका शिवसेनेच्या वतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. उंच पुष्पहार त्यांना घालण्यात आला तर त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. गृहराज्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ते खेडमध्ये आले असता मोठ्या उत्साहात खेड तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी संपूर्ण खेड शहरातून देखील वाजत गाजत त्यांची रॅली देखील काढण्यात आली.
आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी आज मला संधी दिली आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि भावना एकच आहे की या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या कोकणाचा विकास व्हावा, माझ्या महाराष्ट्राची सेवा माझ्या हातून घडावी, एवढीच मी देवचरणी आज प्रार्थना केली.
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या मतदारसंघात आलेल्या नामदार उदय सामंत यांचे कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आले. उदय सामंत यांचं त्यांच्या पाली या गावातील हेलिपॅडवरती दुपारी आगमन झालं. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात सामंत यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
sindhudurg जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरती खारेपाटण येथे कार्यकर्त्यांच्या अपूर्व उत्साहात मत्स्य व बंदर विकास मंत्री nitesh rane यांची दमदार एंट्री झाली आहे. मंत्री nitesh rane यांच्या स्वागतासाठी जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण, क्रेन सहाय्याने पुष्पहार घातले गेले. ढोलताशांच्या गजर, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि कार्यकर्त्यांच्या घोषणांनी महामार्ग संपूर्ण दणाणून गेला आहे. अलिबागमध्ये स्वच्छता व सामाजिक उपक्रम राबवून लोकांना विविध सेवा मिळवून देण्याचे सामाजिक कार्य डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडातर्फे केले जाते. यावेळी आरोग्य स्वच्छता बरोबरच स्मशानभूमी स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली असून महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग तालुक्यातील रेवदंडा ते अलिबाग मुख्य रस्त्याचे दुतर्फा स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आज झालेल्या स्वच्छता अभियानामध्ये एक हजार दोनशे चोवीस श्री सदस्यांनी एकूण अडुसष्ट पूर्णांक वीस किलोमीटर रस्ता स्वच्छ केला असून त्यातून त्रेचाळीस पूर्णांक नऊशे ऐंशी टन कचरा गोळा करण्यात आला व त्याची योग्य विल्हेवाट देखील लावण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची नवी मुंबईमध्ये जंगी स्वागत करण्यात आले आहे. मंत्री झाल्यानंतर गणेश नाईक प्रथमच नवी मुंबईत दाखल झाले. दहा वर्षानंतर नवी मुंबईला मंत्रिपद पुन्हा मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांचे आतिषबाजी करत नाईकांचे स्वागत करण्यात आले.
भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नवी मुंबईत येता येता त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आता वाशीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता जाणार. मंत्री झाल्यानंतर नवी मुंबईत आजच पहिल्यांदा आलोय. माझ्या आवडीचं वनमंत्री मला मिळालेलं आहे. पंच्याण्णव साली मी वनमंत्री होतो, त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये वनामध्ये सुधारणा झालेली आहे. राहिलेली काही बाकी सुधारणा ती पूर्ण करण्याचा या पाच वर्षामध्ये प्रयत्न करू आपण.
गेल्या दहा वर्षात राज्यासाठी या खात्यातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातील का?
हे बघा, ही मंत्री झाल्यानंतर जसा आमदार हा राज्याचा आमदार असतो, मंत्री हा जरी त्या खात्याचे मंत्री दुसरे असले तरी सुद्धा त्या खात्यात दुसऱ्या खात्यात जर जनतेच्या अडचणी असतील त्या दूर करण्याकरता मंत्री हे माध्यम होऊ शकतं आणि निश्चितपणे तशा प्रकारचा माझ्याकडून प्रयत्न होईल.
वीकेंड आणि नाताळच्या सेलिब्रेशनसाठी पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यांना पहिली पसंती दिल्याचे दिसून येत आहे. गणपतीपुळे समुद्र किनारी पर्यटकांची मोठी गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. मुंबई, पुणे, नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. आजपासून नाताळपर्यंत मौज मजा मस्तीचे प्लॅन पर्यटकांनी केलेले आहेत. रत्नागिरीतील गणपतीपुळे, कर्दे, गुहागर समुद्र किनाऱ्यांना पर्यटकांनी चांगलीच पसंती दिली आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.